The Deccan Sugar Technologies Association इंडियाकडून माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांना साखर उद्योग गौरव पुरस्कार जाहीर. पुण्यात 24 ऑगस्ट रोजी मान्यवरांच्या हस्ते होणार पुरस्काराने गौरव. राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी तथा विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, जागृती शुगरचे संस्थापक अध्यक्ष, रेणा साखर कारखान्याचे संस्थापक दिलीपराव देशमुख यांना The Deccan Sugar Technologies Association India, Pune यांच्यातर्फे दिला जाणारा सन 2024 वर्षातील प्रतिष्ठित मानाचा साखर उद्योग गौरव पुरस्कार जाहीर झाला असून DSTA इंडियाचे गळीत हंगाम 2023 ते 24 साठीचे मानाचे राज्यस्तरीय पारितोषिक जाहीर मांजरा साखर परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांना जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्काराचे वितरण 24 ऑगस्ट रोजी पुणे येथे राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सहकार मंत्री तथा भारतीय साखर महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण शानदार सोहळ्यात करण्यात येणार आहे. राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांना साखर उद्योग DSTA मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल साखर उद्योग तसेच राज्यातून लातूर, मुंबई, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, बीड, परभणी, नांदेड जिल्ह्यात विविध साखर कारखान्याचे अध्यक्ष तसेच सहकार संस्थेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्याकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.